महाराष्ट्र विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये विविध मुद्द्यांवर आरोप प्रत्यारोपांचं राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतंय. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या आरोपांवरून पहिल्या दोन दिवसांमध्ये मोठा वादंग झाल्यानंतर आता योगेश सावंत नामक व्यक्तीच्या सोशल पोस्टवरून पुन्हा एकदा राजकीय कलगीतुरा रंगल्याचं दिसून आलंय. या संदर्भात आज विधानसभेत भाजपा आमदार राम कदम आणि आशिष शेलार यांनी आगपाखड केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी त्यावरून सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलाय.
योगेश सावंत हा आमच्या सगळ्यांचा कार्यकर्ता आहे. आदरणीय पवार साहेबांवर विश्वास ठेवून पुरोगामी विचाराला ताकद देत प्रतिगामी विचाराच्या विरोधात लढणारा हजारो कार्यकर्त्यांपैकी एक तो कार्यकर्ता आहे. मी त्याला ओळखतो. त्यांनी सांगत असताना चुकीची माहिती सांगितली. ते बोलत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश करण्यासाठी खोटी माहिती माहिती ही विधिमंडळामध्ये मांडत होते. त्यांनी सांगितलं योगेश सावंतली असं असं तो बोलला. योगेश सावंत कुठेही बोलला नव्हता. एका छोट्या मीडिया channel नी जो व्हिडिओ एका सामाजिक कार्यकर्त्याचा बनवला होता तो फक्त योगेश सावंतनी शेअर केला होता. शेअर करायला जे कलम असतात ते लावायला पाहिजे होते, पण ते सोडून सगळेच कलम तिथं या राज्य सरकारच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी लावले. पोलिसांना आम्ही एवढंच म्हणत होतो, शहानिशा करा, योग्य असा निर्णय घ्या आणि त्यांनी फक्त शेअर केलेलं आहे, मग तुम्हाला जो योग्य निर्णय वाटतो तो तिथं तुम्ही घ्या, एवढंच आम्ही पोलिसांशी तिथं बोललो. आणि तो योगेश सावंत का कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तरी आम्ही हेच करणार आहे.
भाजपा आमदार राम कदम यांनी योगेश सावंत यांच्या एका सोशल पोस्टचा संदर्भ देत देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा केल्याचा दावा केलाय. एका व्हायरल क्लिपमध्ये राज्यात जातीयवाद पसरवण्याचं षडयंत्र दिसतंय. व्हिडिओत एक इसम म्हणतो, देवेंद्र फडणवीसला महाराष्ट्रात मातीत गाडणार, देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. याचं नाव आहे योगेश सावंत. त्याचा संबंध बारामतीहून आहेत. तिथल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना शरद पवार गटाचा आमदार आणि शरद पवारांचा नातू रोहित पवार फोन करून योगेश सावंतला सोडायला सांगतो. काय संबंध आहे रोहित पवारचा, असा सवाल राम कदम यांनी उपस्थित केलाय.
व्हायरल क्लिपचा जर मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल, एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही आर एस एसचा, पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरड्या प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या.
याचा कळस झाला. एक समाज तीन मिनिटात आम्ही संपवू, एक समाज तीन मिनिटात संपवू, त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपवू. अध्यक्ष महोदय, तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी, त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, त्यात हा योगेश सावंत सापडला. तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे, I T सेलचा. तो सापडला. त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरदचंद्र पवार गटाचा म्हटलंय, शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय. आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित आज चेक करा तुम्ही, ते बोलले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट हे बोलले आहेत. अध्यक्ष महोदय, रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला. अध्यक्ष महोदय, काय संबंध अध्यक्ष महोदय या जातीवाचक शब्दाला?
ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.